मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत उंबरवेडा मैदानामध्ये आणि आज गुलाल प्राप्त झालेला आहे अ, सो सोमाटणे एक्सप्रेस शंभू.
सोमाटणे एक्सप्रेस शंभू.
आज अ, मालक सोबत आहेत. दादा, तुमची प्रथम अ, ओळख सांगा.
माझं नाव प्रणय मारुती दिघे, सोमाटणे.
अ, दादा, आज गुलाल प्राप्त झालेला आहे, अ, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
आजचा नियोजन आमचा जो म ज्या परेश पाटीलनी केलेला तो आज थोडा फिरायला गेल्यामुळे तो इथे उपस्थित राहिलेला नाही. त्याच्या शब कॉन्टॅक्टनी तो पैरा झालेला होता.
अ, कोणासोबत अ, आज अ, बैल पळाला?
लक्षासोबत.
देवरुंगचा लक्ष.
देवरुंगचा लक्षा. त्यासोबत.
काय सांगाल आज अ, या नियोजनाबद्दल?
ही गाडी तर खूपच सुंदर पळालेली आहे. आजची मोठी मैदानात ती शर्यत झालेली आहे. अं, विरुद्ध गाडी होती भवानी आणि रामाशेठ बोनिवलीचा.
विरुद्ध गाडी कोणाची पळाली? आज बघा, टॉपची गाडी होती आणि आज करून दाखवलेलं आहे महादेवाच्या नंदीने. काय सांगाल आज अ, बैलाबद्दल?
आज बैलाने आम्हाला म्हणजे प्रथमच आम्ही उलटा खान टाकलेला बैलाला आणि आम्हाला पाहिजे तशी गाडी त्यांनी म्हणजे पास पळालेली आहे खूप.
आज देवरुंगचा लक्षात नामवंत बैल आहेत आणि खूप छान असा पायरासुद्धा तुम्हाला होता.
ना मग हो, लक्षाचा जेवढा बोलावा तेवढा कमीच आहे.
काय सांगाल लक्षाबद्दल?
खूपच त्यांनी मैदानं मोठी मोठी एक गाजवलेली आहेत म्हणजे अशी, तर त्याच्यासोबत पळायला भेटला म्हणजे आम्हाला मोठी गोष्ट आहे खूपच.
बघा, दादांनी खूप चांगलं सांगितलेलं आहे आणि ओळख सांगता ओळखसुद्धा चांगली दिलेली आहे. आज त्यांच्यासोबत सहकार्य त्यांनासुद्धा विचारूया. दादा, काय बोलाल आजच्या नियोजनाबद्दल?
सुंदर गाडी पळाली. देवरुंगकरांचा लक्षा पळाला आणि सोमटणेकरांचा शंभू पळाला. गाडी म्हणजे थोडी पाठीच पडत होती, पण स्वतःचा शेवटी हा बादशाच आहे आणि त्याने आज दाखवूनच दिला.
बघा मित्रांनो, खूप चांगलं सांगितलेलं आहे आणि शंभू म्हणजे महादेवाचं एक नावच आहे आणि नंदीच आहे.
नंदी आहे. त्याला आणताना सुद्धा मी महादेवाच्या मंदिरातच नेऊन आणलेला, त्याच्यामुळं आज शेवटी तो महादेवाचा नंदीच बोलता येईल.
आणि आज विरुद्ध गाडीसुद्धा खूप चांगली होती.
नाही, खूपच मोठी.
काय सांगाल त्या गाडीबद्दल सुद्धा?
आता ती गाडी म्हणजे काय बोलत आता, सध्या सैराट आणि किस्मतची गाडी म्हणजे टॉपलाच पळायची, ती गाडी त्या बोनोलीच्या रामाने अंतरात मारलेली आहे आणि त्या गाडीला जर आपण आज सुतात मारतो तर आज पण असं समजावं लागेल की आपला बैल पण नम्रात आहे.
खूप छान दादांनी सांगितलेले आहेत, कारण टॉपच्या नंदीसोबत आज शर्यत होऊन आणि मालकाला खूप आनंद, दादांना खूप आनंद झालेला आहे. दादा, शंभू कुठून घेतला?
शंभू आम्ही
शंभू नेवासा फटावरून घेतला. भरपूर लहान असताना घेतलाय, आदत असताना घेतलाय, पण बैल आदत असताना पासून कधीच कमी पडला नाही. जेवढी गाडी बैल तेवढा पळत आलाय आजपर्यंत. त्याच्यामुळं अशी शर्यत गेली असं कधी झालाच नाही.
आज तर पायरा तर खूपच छान होता, देवरुंगचा लक्षा आज टॉपमध्ये लक्षासुद्धा पळतोय आणि मागील काळात सुद्धा टॉपमध्येच होता.
आज
त्या काय सांगा लक्षाबद्दल?
आजचा खरा नियोजन म्हणजे आमचा मित्र परेश शेठ पाटील यांनी केला आहे. आज तो काही कारणास्तव फिरायला गेला म्हणून आमच्यासोबत नाही येऊ शकला, पण आजचं नियोजन खरं म्हणजे त्याचाच त्यांनीच आम्हाला लावून दिलं आहे.
खूप छान सांगितलेले आहेत.
दादांनी शंभूच्याबद्दल खूपच चांगलं सांगितलेलं आहे. आज सहकारी आहेत त्यांना सुद्धा विचारूया. दादा, काय वाटतं आजच्या गुलालाबद्दल?
आजचं पहिलं प्रथम तुम्ही तुमची प्रतिक्रिया आधी आमची घेता त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आजी जी बोल म्हणजे म्हटलं जाईल तर शंभूविषयी तर बोलणं काहीच कमीच आहे. तर आत्तापर्यंत शंभूची जेवढी मी शर्यत बघितली आणि जेवढे मी म्हणजे प्रयत्न बघितले आहेत ते आता कमीच आहेत. आणि आज जी शर्यत झाली आहे ती टॉपचीच झाली आहे, कारण समोरची गाडी ती टॉपमध्येच होती आणि त्या टॉपच्या गाडीला आपण आज हार हरवली आहे ते खूपच जास्त आहे आणि खूपच चांगलं आहे ते.
तुम्ही तर शंभूसोबत सहकारी खूप मेहनतच घेता, तुमचं सुद्धा नाव सांगा.
माझं नाव संगमराम पाटील आहे. मी सोमाटणे गावाचा जावई आहे आणि प्रथमच त्यांच्यासोबत मी आज आलो होतो आणि चांगला आनंद वाटला आज मला शंभूसोबत येणं आणि आल्यानंतर आज विजयी मिळाला गाडीला, ते खूपच चांगलं वाटलं आज मला.
बघा मित्रांनो, सहकार्याला सहकाऱ्यांना सुद्धा खूप आनंद झालेला आहे. दादांना विचारा, दादा आजची जी शर्यत झाली कसं काय नियोजन होतं? नाव सोडलं होतं की काय?
हा, आपला स- कोंड्या ग्रुप सोमाटणे या नावाने आपण नाव दिलेला होता, त्या येऊन नाव आपल्यावर फिरवलेला. तर अ, ती गाडी आपली व- म्हणजे कालोखात पूर्ण हे झालेली, म्हणजे आता बोलत सुटेल का नाही सुटेल, पण गाडी कालोखात सोडली गेली.
काय सांगाल आजच्या या शर्यतीबद्दल? काय कि किती रकमेची शर्यत होती?
आजची पंच अर्धा गोंड्यावर आपला नाव होता, ते पूर्ण रकमेवर नाव फिरवलेला.
अर्धा गोंडा ते पूर्ण रकमेवर नाव,
दादा सुद्धा सांगत आहेत. दादा बोला,
अर्ध्या गोंड्यावर आपलं नाव होता, त्यांनी आपल्याला पूर्ण रक्कमवर नाव फिरवलेला.
काय सांगाल दादा, आज शंभूने गुलाल प्राप्त झालेलाच आहे. शंभूच्या बद्दल असा कुठला इतिहास एखादा सांगू शकाल का अजून?
आता शंभूचं सांगायला गेलं तर आम्ही टॉपमध्ये पण खेळलेलो आहे, नाही असं नाही. प उंबरलीच्या वजीरशी पण आपली गाडी पेंडिंगमध्येच पडलेली आहे. म्हणजे नाही बोललं तरी त्याच्या बऱ्याच गाड्या पेंडिंगमध्ये पडलेल्या पण आहेत, नाही असं नाही. हार पण आहे, आपण हार पण पचवून घेतो, असं नाही की बदला घ्यायला पाहिजे काय वगैरे, पण प्रयत्न चालू ठेवणार.
खूप छान दादा. आज तुम्ही शंभूला आज मैदानामध्ये घेऊन आले आणि मैदानसुद्धा खूप चांगला होता. कमिटीबद्दल काय सांगाल दादा?
कमिटी म्हणजे आपले मित्रच आहेत, सोमनाथ शेठ पाटील यांच्या गेल्याच अड्ड्यात आपली गाडी पायऱ्यात पळाली, खुटारीचा सोन्या होता समोर आणि हाच देवरुखचा लक्ष होता, आपली गाडी पेंडिंगला पडली. आपण सोमनाथ शेठ पाटील यांचा दुसरा वासरू आहे सिकंदर म्हणून, त्याला घेऊन पळालो, पण चांगली गाडी पळाली, मनसोक्त लोक पण खुश झालती, एकदम प्रेक्षणीय लढत झाली. पण थोडक्यात मार खाल्ला आम्ही, पण आम्हाला आनंद वाटला.
मागील मैदानामध्ये तुम्ही विरुद्ध गाडी खेळले आणि आज पैऱ्यामध्ये पळता, काय सांगाल याबद्दल?
पायऱ्यामध्ये खेळलो. काय शर्यती आहे, शर्यती मैत्रीपूर्णच झाल्या पाहिजेत. आज शर्यत तर उद्या पायरा, उद्या पायरा तर शर्यत, ते काय होतच राहणार आहे. कोणी कोणाचा रागदोष नाही करायला पाहिजे, त्या त्या श म्हणजे त्याच्याशिवाय शर्यती पुढे जाणार नाही.
दादा, तीन फेऱ्यामध्ये कधी शंभूला पळवलंय का?
तीन फेऱ्यामध्ये कर्जतला नियोजन झालं होतं आपला, बैल पळाला, गटपास झाला, सेमीला पाऊस पडला, काही कारणास्तव मैदान कॅन्सल झाला, पण बैल तीन फेऱ्याला पण पळतो, काही प्रॉब्लेम नाही. बैल दोन्ही खांदी पळतो. आज शर्यतीला जवळपास त्याला पहिल्यांदाच आम्ही हा डावा खांद दिलाय आणि बैलांनी म्हणजे नादच केला.
बघा, अ, खूप आनंद होत आहे. अ, दादा, आता पुढील मैदान येतोय सोळा तारखेचा पुसेगाव हिंद केसरी, अ, काय नियोजन आहे तुमचं?
अजूनपर्यंत तरी नियोजन नाही, पण करू काहीतरी जोरदारच करायला प्रयत्न करू.
अ, आज कमिटीने खूप चांगलं असं अ, कॅमेरे वगैरे खाली लावले होते, सुट्टीला सुद्धा लावले होते, पट्टी लावली होती आणि चांगल्या प्रकारे नियोजन केलं. काय सांगाल कमिटीबद्दल?
मस्त आयोजन होतं, सायकल वगैरे बक्षीस, मोठे बक्षिसं ठेवलेली, सुंदर बक्षिसं होते, म्हणजे एकदम कमिटीने आज नादच केला.
अ, दा- दादा, जाता आता लास्टचा प्रश्न विचारतोय. अ, आज अ, मैदानाची क्रेज वाढली कारण अ, सोन्या पन्नास पन्नास मैदानामध्ये आला आणि खूप अ, प्रेक्षक आज सोन्याला बघायला आले होते, तर अ, त्याबद्दल काय सांगाल?
सोन्या म्हणजे शर्यती क्षेत्रातला देवच आहे, त्याच्यामुळे त्याचा फेरा आज बघायला भेटला सगळ्यांना, ही मोठी गोष्ट आहे. आणि हा मैदान आता इतिहासात राहील जर सोन्या आज इथं फेरायला एवढ्या वर्षांनी पळाला तर.
धन्यवाद दादा. अ, सोन्यासुद्धा आज मैदानात आला आणि मैदानाची आज क्रेज वाढली आणि उंबरवेडे हे मैदान आज नामांकित झालं. अ, काय सांगाल त्याबद्दल?
काय चांगली गोष्ट आहे. आपले आयोजन मित्र सोमनाथ शेठ पाटील, सुदर्शन बापसाईचे यांनी आज सुंदर आयोजन नियोजन केलं. त्यांचे साथीदार नवनाथ शेठ पाटील, मस्त आयोजन होतं, सुंदर झाला. आणि आज त्यांच्या एवढ्या आयोजनात आमची गाडी नंबरमध्ये पळाली, हे अजून आनंदाची गोष्ट आहे आम्हाला पण आणि त्यांना पण.
दादांनी मित्रांनो, आज अ, सुदर्शन शेठसुद्धा शंभूला भेटायला आलेले आहेत आणि खूप चांगले असे ते नियोजन पण करतात आणि कमिटी मेंबरसुद्धा आहेत. अ, दादा, काय सांगाल, आज अ, शंभू विजय गुलाल प्राप्त झालेला आहे?
शंभूने हा चांगलाच गुलाल घेतलेला आहे. त्या दिवशी पण त्याचा चांगलाच गुलाल होता. माझ्यासुद्धा बैलात पळालेला आहे तो सिकंदरमध्ये. आपली ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर बापसाई दाभाड या नावाने गाडी पळते, त्या सिकंदरमध्ये पण हा सुद्धा पळालेला आहे शंभू आणि चांगला पळतो बैल तो. पुढ पुढे तो कोणालाच बाजी देत नाही.
अ, बघा, अ, दादांनी पण खूप चांगलं सांगितलेलं आहे आणि तुम्ही कमिटी मेंबरसुद्धा आहेत दादा. अ, आजची जो नियोजन झाला मैदानाचा, अ, कसा नियोजन झाला, काय सांगाल आज या मैदानावर?
नियोजन तर आम्ही प मागेच घेतला होता एकतीस डिसेंबरला, पावसामुळे तो रद्द केला, मग तो आज घेतला होता नियोजन. नियोजन आम्ही चांगलाच केला आणि भावेश यांचा फोन आला होता मला का मी येतोय तिकडे, बोलो तुम्ही या बिंदास, तुमची गाडी पळवू आपण, काही टेन्शन नाही. त्यांनी सांगितलं होतं का आपल्या असा असा बैल आहे, बोलो चालेल या तुम्ही बोललो.
बघा मित्रांनो, अ, दादांनी पण खूप चांगलं नियोजनाबद्दल सांगितलेलं आहे आणि आज दादा तुम्ही तर अ, निय- इथे कमिटीवर आहेतच. अ, आज सोन्या पन्नास पन्नास मैदानामध्ये दाखल झाला होता आणि प्रेक्षकांची खूप गर्दी होती. अ, सोन्या एक व्हाईट गोल्ड म्हणून जी पहिली पहिचान हा होती तीच पहिचान आज मैदानामध्ये आणि तोच दरारा बघायला मिळाला. काय सांगाल सोन्याबद्दल?
सोन्या हा बैलगाडी क्षेत्राचा देवच आहे आणि त्याचा फेरा म्हणजे आमची इच्छा होती का आम्ही मैदान घेऊ उंबरवेड्याला आणि त्याचा फेरा टाकू शंभू सो सोन्याचा.
अ, दादा, आज भार्गवीताईचा वाढदिवस होता आणि खूप साऱ्या शुभेच्छा मिळाल्या आहेत आज या मैदानामधून, अ, त्याबद्दल अ, क- काय सांगाल दादा?
तिची पण इच्छा होती का सोन्या हा तिला बघायचा होता, म्हणून ती पण आज मैदानात आली होती सोन्यासाठी. ती अ, सोन्याचा फेरा टाकला तेव्हा ती आली होती.
अ, दादा धन्यवाद. अ, तुम्ही आज अ, या मैदानामध्ये अ, नामांकित आहेत, आयोजकसुद्धा आहेत आणि अ, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
धन्यवाद.